बाजूला लावून घे ना मग.
सस्पेंड करतो. अहो लालू लाली काढणाऱ्याला तुम्ही म्हणता का की पाठी काढणार तर सस्पेंड करतो?
बाजूला सर. तू लावून घे बाजूला, चल बाजूला चल, लावून घे.
नाही नाही, हे म्हणजे कसं साहेब? हे बघा, एक काम करा, एक काम करा, जर माझ्या जीवाला काही या गाडीला काही झालं तर त्याचे जबाबदार हे गाडीवाले आणि सीओ नगर परिषद Hingoli.
हा चल चालू चल. हा मी या जबाबदार आहे, चल.
चल मी आडवं राहतो, चल घे
हा झोप खाली. झोप. मी तुला सांगतो की कसं होणार.
त्याला काढा म्हणा.
काढ, सर बाजूला चल. याला फोन लावून. अरे तुझ्यासारखे लय बघितले.
अहो ठीक आहे ना, बघितलं तर बघायला काय आम्ही तुम्हाला आडवं बोलायलो का साहेब?
गप ना. तुला मी प्रेमाने समजून सांगितलं, तुला प्रेमाने समजून सांगितलं बाजूला लावून घे.
आम्ही काय बोलायलो मग? आम्ही तुम्हाला काय वेगळं बोलायलो का?
तुला मी सांगितलं बाजूला.
आम्ही काय वेगळं बोलायलो का साहेब?
नेता नेता व्हायचा प्रयत्न करू नको बालाजी.
आम्ही काय वेगळं करायलो का?
तुला सामंजस्यानं प्रेमाने सांगितलं.
पार्टी पक्षाची पार्टी काढता म्हणजे काय जोक आहे काय?
कुठल्या पक्ष काय रे, बाजूला काढून घे. रस्त्यात आल्यावर काय पक्ष आला, बाजूला लावून घे ना तू.
रस्त्यात कुठे बाजूला साहेब? बघा तुम्ही, बघा बाजूला.
हे बघ, पोराडगी करू नको.
साहेब मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगायलो साहेब, मी काय नाही पोरगी नाही, मी तुम्हाला मी काय म्हणायलो माझ्या एक मिनिट एक मिनिट पाच मिनिटं थांबा.
तू मी एका पक्षाचा तू प्रतिनिधी, पोराडगी करू नको, पोराडगी करू नको. मी तुला सांगतोय, मी तुला मी तुला आल्याला सांगतोय, मी पोराडगी करू नको.
नाही नाही एक मिनिट थांबा, आमचे जिल्हा अध्यक्ष आले तर मुनीर पटेल साहेब दोन मिनिटात त्याला बोला.
मशीन करून घेऊ. कोणता जिल्हाध्यक्ष आहे? मला गरज नाहीये कुणाची.
हा
मी इथं सांगितलं, मी तुला सांगितलं ना, बाजूला तुम्ही लावून घ्या. रोडवर आलेली पाठी बाजूला काढायची.
ना साहेब, आम्हाला मी जातो, हरकत नाही, फक्त या गाडीचं काय काम आहे ही परवानगी तुम्ही दिली का त्यांना सांगा.
हा तुला काय विचारायची इथे गरज आहे? तू कोण मला विचारणार रे?
सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे ना साहेब, पत्र द्या म्हणजे.
तुझं काय माहिती आहे? ऑफिसला पत्र दे ना. तुझ्यासारखे लय झालेत, ऑफिसला पत्र दे ना.
ओ साहेब, लय झाले ते भाषा बोलू नका मला, लय झाले ते झाले बोलू नका मला, मला तुम्ही ते बोलू नका, माझ्यावर दादागिरी चालणार नाही तुमची, काय कोणाचा कानकोंडा नाही मी.
तुला आले आल्या मी सांगितलं, विनंती केली. ए दमदाटी करू नको तू. तुला मी दमदाटी करू नको. हा तू बी माझ्यासमोर दादागिरी करू नको. तुला मी मित्र म्हणून पहिलं सांगितलंय.
मग मी पण तुम्हाला मित्र म्हणूनच सांगायलो.
हा तुला मित्र म्हणून सांगतोय, हुशार
नाही नाही तसं
जाऊ द्या ना.
माझ्यासमोर दादागिरी करू नको तू.
नाही साहेब, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, ऐका तुम्ही फक्त एवढं सांगा की यांना मी काय म्हणलो होतो.
काय रिक्वेस्ट आहे सांग ना. हा मला काय उत्तर द्यायची गरज नाही. तुला काय पाहिजे ते सांग.
आम्ही काय सांगितलं होतं तुम्हाला?
नाही नाही पाहिजे म्हणजे काय, पाहिजे म्हणजे काय?
बरं, पाटी लावायची का? पाटी लावायची का?
तुम्हाला आम्ही काय सांगितलं?
नाही नाही पाठी हा लावून द्या पाठी, हा बस पाठी लावून द्या तुम्ही बस.
पाटी लावून द्यायची का बाजूला? चल बाजूला सर, सर सर बाजूला सर. ते तर मी अगोदर सांगितलं, आले देत नाही म्हणल्यावर मी काय करू? मग घेऊन जाणार ना मी.
अहो साहेब, मी गाडी रोकायला आम्हाला काही हे नाही, आमची पाठी तुम्ही बाजूला लावून द्या, आम्ही ते पहिले पहिलेच ते सांगितलं होतं.
हा मग सर तेवढं आम्ही करून देऊ, करून देऊ आम्ही.
हो ना, मग सरकायचं काय, मी गाडी थोडी रोखली तुमची, आता तुम्ही लावून देतो म्हणल्यावर काय विषयच नाही ना.
चला, काय ए लावून घे रे. खड्डा कर त्याला.
हे टाका रे.
सर बाजूला सर. चल गाडी तर काढू दे, सर बाजूला. आपला माणूस कुठं आहे?
हो ना मग, अरे बाजूला म्हणजे मी काय रोखलं का द्यायला?
खड्डा काढून त्याचा दोन खड्डे मार, त्याला दोन टोपले मटर टाकून.
खड्डे करा बाजूला लावून द्या, आमचं तेच म्हणणं आहे.
ए सर काय बाबा
अरे साहेब पण आम्ही काय म्हणलो होतो
मला ते सांगितलं, त्याला इकडे बाहेर बोलून घे, लाव.
नाही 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 चांगलं नाहीये.
साहेब? हे बघा, तुमचं माझं काय पर्सनल आहे का?
नाही पर्सनलचा विषय किती तिथंच बाजूला लावून घेतो.
गाडी गाडी
अरे साईडला मस्ती एवढ्या तुमच्या गल्लीमध्ये, तुम्ही सांगता पक्षी आला
ते म्हणाले ना बाजूला तेव्हाच लावा म्हणाले.
अहो साहेब, आम्ही कुठे काय म्हणालो मग?
तिथं. चूक आहे यार, बिलकुल चूक आहे, अजिबात नाही.
तुम्ही तुमच्या तुमच्या कर्मचाऱ्यांना विचारा, बाजूला लावा म्हणलो होतो आम्ही फक्त.
अडचणे हा रोड मोकळा होतो, त्या पाठीच्या जवळ लावून घ्या दोन्ही पाट्या. कोण्या कोण्या पक्षाच्या ते का कडन लावून घ्या पूर्ण.
साहेब ऐका, खंडन नाही, हे बघा ही जी आहे ना जागा, तुम्हाला काही डिस्टर्ब नाही, डिस्टर्ब
त्यांना म्हणलं इथं इथं म्हटलं होतं
कलर वगैरे
या इथं तुम्ही टेकून जावं वाटलं असतं.
कलर मारायचे. रोड एवढा एवढा मोठा रोड आहे ना.
अहो आम्ही तुम्हाला तुमच्या कामात जर आम्हाला एक रुपयाचा जर तुमचा आमचा त्रास झाला ना, आम्ही मदत करू तुम्हाला.
हे बघ मला हे बघ आता कामात अडवून मी तुला विनंती केली, तुमची पार्टी प्लेसमेंट आम्ही देतो.
अडवा ना साहेब, मी काय म्हणालो,
विनाकारण मला आता उगाच काय दादा करू नको.
हो घुगे साहेब,
मी
एक मिनिट थांबा तुम्ही,
लावतो थांबा दोन मिनिट.
समजून मी सांगलो, मला बोलायचं नाही कोणी आमदारला बिमदारला, मला अजिबात फोन बी देऊ नको.
तुम्ही दोन मिनिट आमदार साहेबाला बोला, आम्हाला तुम्ही बोलूच तर घ्या.
काही गरज नाहीये, मी कुणाला बांधील नाहीये.
बरं बांधील नाही तर मग ठीक आहे ना, तुम्ही लावायला ना आमची रोड मग लावा ना.
मी तुला सांगितलं ना तुम्हाला लावून देतो मला ना, बाजूला लावून घे ना, तुमचंच गल्ली येणार आहे, आमची
गल्लीवर पुन्हा काढा म्हणून मागे लागते.
हो साहेब, आम्ही कुठं काय डिस्टर्ब करायलो मग?
गल्ली थोडीच आहे, आम्हाला राहायचं थोडंच इथं आहे, तुम्हाला राहायचं आहे तिथं.
आम्ही डिस्टर्ब करायलो का? तुम्ही सांगा, डिस्टर्ब करायलो काही?
अरे पण इथं बाजूला लावून घे ना, हे रोड तुम्हालाच मोकळा होता ना. उद्या इथं बेंचेस बिंचेस टाकता येते, बसते का पण त्याच्यात घेतला तिथं?
अहो सरजी, मला काय म्हणायचं, त्याला जागा किती, एक इतभर लागेल ना जागा साहेब त्याला.
अरे काय हट्ट एवढा धरायचा त्याच्यात, बा- इथं लावून घे ना तू.
अरे हट्ट म्हणजे तुम्ही मुद्दाम मला एक सांगा, इतके दिवस तुम्ही नाही काढले, आताच काढायले.
आता काम चालू झालं, लक्षात घे. किती दिवस मला शोक नाही आला तुमच्या पाट्या तोडायचा,
बरं मी काय म्हणलो, तुम्ही आम्हाला भीतीच्या बाजूला लावून द्या ना, आम्हाला काही रोडवर नका बस.
पण तिथं लावून घे ना बाजूला,
अरे सर, पण तुम्ही दुसरीकडे काहून जागा, जी जागा आहे तीच घ्यावं लागेल ना
बाजूला तिथं ना, या, या गाडीजवळ लावून घे ना, इथं बाजूला माझ्या गाडीच्या बाजूला लावून घे ना, तुझी परमनंट राहील, तुम्हालाच रस्ता मोकळा होणार आहे. मला काय शोक आहे का इथं? साम- थोडी सामंजस्य बाळगा.
साहेब. आम्ही कधी बी हेल्प करतो साहेब, हे पण ही गाडी ही जेसीबी तोडायची चुकीच आहे
हे बघ बालाजी, मी तुला मला लक्षात घे, तोडायचं नाहीये, माणसाला ते निघत नाहीये.
साहेब. मी काय म्हणलो ऐका, मी मी माझी हे बघा तुम्ही, हे बघा तुम्ही दूर दूर अर्थ काढू नका, तुम्ही गलत अर्थ काढू नका.
मी दिलीपरावला तीन वेळेस फोन केलाय काढून घ्या म्हणून, तीन वेळा. लक्षात घे, चुकीचं आहे, तू अर्थ नाहीये. मी त्यांना सांगितलं तुम्हाला आता हे
आम्हाला जर काही तसं डिस्टर्ब करायचं असतं तर आम्ही कधीच केला असता, पण कधी केला का तुम्हाला या?
आता हे मी मी हे मी तुला इथं इथं बोलू नये, मला ते काही इथं तुमचं राजकीय विषय करायचं नाही. हे काम चालू झालंय, गल्ली तुमची आहे, ऐका ना, गल्ली तुमची आहे, रोड वाइंडिंग तुम्हाला चांगला आहे, त्या ठिकाणी बसून घ्या तुम्ही.
बरं जाऊ द्या ना, राजकीय जाऊ द्या. माझं काय म्हणणं होतं फक्त आम्ही कामात अडथळा करू ना.
हे रोड तुम्हालाच मोकळा होतो, इथं बेंचेस बेंचेस टाकून मोकळा होतोय.
चल बाजू बाकीच बाजूला भैया.
अरे तुम्ही तुम्हाला तुमचंच गाव आहे ना, मला का तुमच्या गावात येऊन का राहायचं इथं तुमच्या गल्लीत?
आम्ही कुठं काय म्हणालो साहेब, मग आम्ही काय म्हणालो का तुम्ही
अरे असं नाही ना.
तर तिथं लावून घेतो त्या बाजूला तिथं.
खराब काम करायले म्हणून?
घ्या लावून घ्या, मी थांबतो, लावून घ्या, या गाडी मागे घ्या, तिथं लावून घ्या, इथं बेंचेस टाकून द्या तुमच्या नावानं, काहीतरी करा सुधारणा.
ला लावायला.
पाठीत काय पडलंय?
अहो साहेब, असं थोडी असते.
आज हे बघ तुझं काम.
शाखा म्हणजे कशासाठी असती?
चला चला आम्हाला चला मदत करा थोडं, काय अडचण नाही, चला.
एक युनियन संघटन व्हावं म्हणून करायलो, बाकी काय करतो मदत नाही आम्ही, तुम्ही मनसाती मदत करतो, ज्याचा विषय नाही.